awazbaglancha.
सटाणा शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील सन्मित्र हाऊसिंग सोसायटी, क्रांतीनगर, अभिमन्यू नगर या परिसरातील मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली असून नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. नवीन वसाहतीला जोडणारा मुख्य रस्ता असल्यानं या रस्त्यावर नेहमी वर्दळ असते. रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं त्या ठिकाणी पाण्याचे मोठे मोठे डबके साचत आहेत. त्यामुळे नागरिकांना रस्त्यावरून जाताना येताना त्रास सहन करावा लागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी या रस्त्याच्या कामाचे मोठे गाजावाजा करत उद्घाटन करण्यात आले, परंतु 7 ते 8 महिने उलटले तरी देखील अद्यापपर्यंत रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नसल्यानं स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. लवकरात लवकर रस्त्याचं काम सुरू न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय.
आम्ही प्रभाग क्रमांक 2मधील नागरिक, अभिमन्यू नगर येथील रहिवासी. विद्यमान आमदार यांनी इलेक्शनपूर्वी आम्हाला सदर रस्त्याच्या कामाचे उद्घाटन केले होते. तरी 7 ते 8 महिने उलटून गेले तरी रस्त्याचे काम अजून चालू झालेले नाही. सदर रस्त्याची परिस्थिती, रस्त्यात अतिशय खड्डे झालेले व पाण्याचे डबके पूर्णपणे भरलेले आहे. तरी प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी.
आम्ही प्रभाग क्रमांक 2मधील रहिवासी. प्रभाग क्रमांक 2मधील आणि नवीन वसाहतीला जोडणारा मुख्य रस्ता अभिमन्यू नगरमधील आज अशा अवस्थेत आहे की अक्षरशः रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता ही कळायची परिस्थिती अवघड झालेली आहे. विधानसभेचे इलेक्शन लागण्याच्या आधी विद्यमान आमदारांनी मोठा गाजावाजा करत धूमधडाक्यात उद्घाटन केले, परंतु 7-8 महिने उलटले तरी देखील अद्यापपर्यंत कुठल्याही कामाला सुरुवात झालेली नसून यामुळे परिसरातील सर्व रहिवासी त्रस्त झालेले आहेत. तरी प्रशासनाने तात्काळ यावर तोडगा काढून प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा परिसरातील सर्व नागरिक एकत्र येत आंदोलन छेडतील याची देखील प्रशासनाने नोंद घ्यावी.